अरे अरे भाईड्या, अरे भाई देशमुख, च्या आईला, अरे कुणी हाय की नाही घरात? हा, अरे कुणीच कसा आवाज देत नाही. ए भाई देशमुख, चल बाहेर ये. या भायड्याला ना आज चांगला हिंगल दाखवणार आहे.
सदो सदो सदो, तोंड सांभाळून बोल. अरे भाई सारख्या देव माणसाला काय बोलशील ना तर तुला इथं शाप नाहीशीच करून टाकील, सांगून ठेवताय. हा हा, मी कोण?
ए तू कोण? हा, तू कोण?
मी कोण?
आणि मी इथं आलो हे तुला कसं कळणार आहे?
हा,
हा, तुला कसं कळणार?
ते मेला फकीरासारख्या धुपाचा धूर घालीत आलास ना, तसा तुझा दारूचा वास अख्ख्या घरभर पसरलाय, समजला ना? हा, वास मारते नुसता. आणि हा बघ, हा रुपया आणलाय तुझ्या खिशात टाकायला.
ए कुठे?
अरे माझा रुपया
हा, मी काय भीक मागायला नाही आलो तुझ्या दारावर, समजलास ना?
मग इथं कशाला आला रे? हा?
आणि काय रे साला लुडबुड्या, हा?
लुडबुड्या?
हो हो लुडबुड्या.
हा? हा?
अरे धनी राहिला बाजूला आणि तू कशाला रे माझ्या अंगावर कुत्र्यासारखा भुभू करत येतो?
हा?
हा? तू कशाला कुत्र्यासारखा भुभू करतोस?
अरे मी इमानी आहे म्हणून तुझ्यासारख्या खाल्ल्या ताटात छेद करण्याची सवय नाही माझी, समजली ना?
ए साला हरामी.
अरे मी
हा हा, तुझी काय बेमानी केली रे मी? हा, तुझी काय बेमानी केली?
अरे माझी नाही केलीस, पण भडव्या माझ्या मालकाची केलीस ना. अरे तुझ्या बायका पोरांकडे बघून त्यांनी तुला कामावर ठेवून दिलं आणि तू काय केलं रे? त्यांच्या गल्ल्यातलं पैसे चोरून दारू डोसायला लागलास. चोर साला, हा बेवडा साला. हा
ए हा? मला मारतो काय रे साल्या?
हा?
मला चोर म्हणतो?
चोरच आहेस.
हा? तू बघितलीस मला चोरी करताना? हा? तू बघितलीस का मला चोरी करताना? नाही ना? अरे साला, आपल्यासारख्या बेवड्यांची पण काय इज्जत बिज्जत आहे की नाही? हा?
काय मोठी ह्याची इज्जत, बघा बघा.
अरे आमच्यासारख्या बेवड्याला कोण इज्जत देणार नाही ना. त्यांच्या घरावर आम्ही एक एक करून मोर्चे काढून मोर्चे सांगून ठेवतो. हा दादा, काका, मामा, विचार करा पक्का.
अरे जा रे.
आणि आजच या बाटलीवर मारा शिक्का. बेवडेशाही जिंदाबाद, बेवडेशाही जिंदाबाद, बेवडेशाही.
गेला वाटतं.
हे साले हरामी, अरे जिंदाबाद तरी म्हण.
अरे मी जिंदाबाद म्हणाय, तुझ्या मोर्चात हायच कुठं?
हा काय म्हणाला?
तुझ्या मोर्चात नाही. हा.
तू या सदुबाईच्या मोर्चात येणारच नाही.
अजिबात नाही.
अरे या सदुबाईच्या मोर्चातच येणार नाही.
अरे नाही म्हटलं ना नाही.
ठीक आहे ठीक आहे, पण एक दिवस असा येईल ना, तुला पण मी माझ्या मोर्चाचा सभासद बनवून सांगून ठेवतोय.
हा. कसं?
हा, आणि काय रे, मी दारू पितो काय?
अरे जा जा. हा?
तू बघ आता पण पितो.
अरे हे ह्या घरामध्ये दारू पितोस, अरे लाज वाटली पाहिजे तुला. हा घरात हा.
मी दारू पितो, मी माझ्या पैशाची पितो. तुझ्या बापाचं काय जातो रे? हा, तुझ्या बापाचं काय जातो? अरे आम्ही कुणाचं काय खातो, तो देवाच आम्हाला देतो, समजलास ना?
होय काय? होय काय? हं, हं. हम्म.
मग तुझ्या बापाचं काय जातो? हा, तुझ्या बापाचं काय जात?
माझ्या बापाचं काय जात असं म्हणायचंय तुला?
हो
अरे भरे माझ्या बापाचं काय नाही जात, पण तुझ्या त्या बायका पोरांचं वाटोलं करशील ना ते तेवढं तू सांभाळ म्हणजे झालं. हा रमी.
ये साला हरामी, माझ्या बायका पोरांची काळजी तुला कशाला?
हा. होय काय?
हा, माझ्या बायका पोरांची काळजी तुला कशाला?
हा.
अरे मी सदूभाई, अरे समर्थ आहे त्यांना सांभाळायला समर्थ आहे.
होय.
अरे सदूभाई बोलतात अपने को, सदूभाई.
बेवडा बाई मला बेवडा बाई.
ए त्या भाड्याला आधी बाहेर बोलव, आज त्याला चांगला हिंगाच दाखवणार आहे.
भडव्या, या खाल्ल्या घराचा वास कशाला मोजता इथं? हा हा हा.
ए वासच नाही, हे घर सुद्धा मी मोडून टाकणार आहे, सांगून ठेवतो. हा
सदो, एवढी हिंमत तुझे घर मोडायची वार्ता करतायस?
कोणाचं घर मोडणार आहेस सदो?
हा?
कोण बाहेर या? त्याला आता बाहेर येतोय, मगाचपासून एवढा बोंबलतोय कोकलतोय भाई भाई, आणि वरून विचारतो कुणाचं घर मोडणार आहे म्हणजे? अरे कुणाचं म्हणजे काय, तुझं तुझं घर मोडणार आहे.
अरे त्या अगोदर तुझं मोडलेलं घर सुधार, मग दुसऱ्यांचा विचार कर. अरे दारूच्या आहारी गेलेला माणूस माणूस की विसरतो ना, हे बोलकं उदाहरण तू आहेस तू. हे बघ सदू, अजूनही सुधार आणि मुकाट्याने नीट चालता हो इथून.
जा, अरे जा कशाला? हा जा कशाला? आणि नाही गेलो तर काय धक्के मारून काढणार बाहेर? हा धक्के मारून बाहेर काढणार?
अरे धक्कच ना तर मी धुंगण्यावर लाटच घालून तुला बाहेर काढतो की नाही बघ तू. हा एक लुडबुड्या.
ए साला लुडबुड्या, खबरदार आमच्या दोघांच्या भांडणात पडशील तर.
हा.
नाही साला तुझी तंगडी आउट केली ना तर नावच सांगणार नाही.
अरे जा रे जा. भाईनो, अशा चोर माणसाला ना परत आपल्या कामावर ठेवून देऊ नका. ओ चोर तो चोर आणि वर शिरजोर चोर साला, हा बेवडा साला. हा
तुझ्या आईला मगाचपासून बघताय, मला चोर काय म्हणतोय, मला बेवडा काय म्हणतोय.
हायस चोर, हायस बेवडा, होय तूच बेवडा.
अरे मी बेवडा? अरे तुझा बाप बेवडा, अरे तुझी खानदान बेवडा.
ए माझा बाप करतो मला बेवडा म्हणतो. माझ्या खाना मी नाही सोडणार याला जातो तुला, मी नाही सोडणार.
जीव घेईन तुझा.
शांत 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 हो.
हा, माझा बाप काढताय.
काय ओळख विसरलेल्या माणसासमोर जास्त बोलू सुद्धा नाही.
अरे कुणाला वेळ आहे तुझ्याजवळ बोलायला? हा, कुणाला वेळ आहे? तुझ्या पाया पडणारा मी माणूस नव्हे. अरे सदुभाई बोलतो आपले को, सदुभाई.
सदू, तुझ्या बायको मुलांकडे बघून 2 वेळा गुन्हा पाठीशी घातलाय, पण तरी सुद्धा ठेच लागून सुधारणारा माणूस नाही आहेस तू. हे बघ, अजून वेळ गेलेली नाही, बायका मुलांचा विचार कर.
आईला बायको? अरे कुणाची बायको? अरे ती मला मरून जा बोलते, रणकी होऊन पोरांचं पोट भरीन अशी म्हणते ती मला. असल्या बाईला काय बायको म्हणायचं? अवदसा साली, तू तिच्या नावावर.
अरे पण त्यात तिचं काय चुकलं?
म्हणजे तुझी सुद्धा हीच इच्छा आहे की मी मरावं म्हणून? हा, आता मला समजलं तू असं का बोलतोस ते. कारण तुला बायको नाही ना म्हणून.
सदू,
म्हणून.
नीच नालायक भुरसटलेला विचारांचा चल चालतो इथून,
ठीक आहे साला, माझ्या बाबाडीत मारलीस काय? या या सदूभाईच्या.
जातो इथून,
अरे बघून घेन, बघून घेन तुला.
बाहेर जातोस,
अरे सदूभाई बोलता आपले को, सदूभाई.
चाल निघून जा, हो बाहेर हो.
बघून घेन, बघून घेन.
फार वाईट झालं खरंच, मी त्याला मारायला नको. उत्तम वाईट झालं रे, वाईट झालं.
हो वाईट काय नाही झालं बघा, समजा सर्व चांगलंच झालं. अहो असल्या या नालायक माणसाचं वाहनानं तोंड फोडायला पाहिजे होतं तुम्ही. हा
हे बघ उत्तम,
हा
जाऊ दे तो इथून.
बरं जाऊ दे.
हे बघ, मी दुकानात जाऊन येतो, शंभू भटजी आले तर बसवून ठेव त्याला, येतो मी.
बर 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 हो या.
ओ भाईंसारखा देव माणूस अख्ख्या गावात शोधून सापडायचा नाही. दुसऱ्याचा सुख ते आपलं सुख आणि दुसऱ्याचा दुःख ते बी आपलं दुःख असं समजणारे हे आमचे भाई. पण ह्या सदूसारखी घुबडा त्यासनी दुश्मना लावतात. ओ भडव्याचं वाटो होईल, ओ वाटो होईल. ओ देव त्याचा तलपाट करू लागेल, तलपाट. भडव्याचा भनमांग होईल, ओ भनमांग होईल. हा भडव्याला ना अशी उलटी टांगून खालून मिरचीची धुरी देईन बघा मी कशी ती. हा कळत आहे जल्ला मेलाचा तोंड आणि कालपाटला कालिस्ता ते येत आहे. हा
अरे गगनीच्या, तू मला पाहून बोललास,
मी तुला पाहून बोललेलो नाही.
तू मलाच पाहून बोललास बोललास बोललास.
अरे बाबा मी तुला नाही बोललोय.
तू मलाच पाहून बोललास बोललास बोललास.
अरे बाबा मी तुला नाही बोललोय, नाही बोललोय, नाही बोललोय.
तू मलाच बोललास बोललास बोललास.
हा असं नाही ऐकायचं. हा मी तुलाच बोललोय. काय करशील रे शेणक्या भटा, मी तुलाच बोललोय. बोल.
शेंडक्या भटा, शेंडक्या भटा, शंभू भडजी म्हण, शंभू भडजी.
हा हा आणि हा अख्खा गाव तुला शेणक्या भट म्हणतोय ते तुला चालतं होय रे?
अरे अरे अरे, त्यांची आई शेंडकी, त्यांचा बाप शेंडका, त्यांचा हा पुरा खानदान शेंडका.
होय काय? होय होय. मग हित कशाला फुगड्या घालताय?
अरे शिव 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 शिव, इथे माझ्या बरोबर जे मांजर कसे आडवे गेले कुणास ठाऊक.
शेणक्या भटा, मी इथं आलो तुला काय मांजर आडवी केल्यासारखी वाटते काय रे?
शिव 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 शिव, अरे काय रे उत्तमा, तुम्हाला कोण रे असे मध्ये मध्ये लोंबत राहायला सांगते?
शेणक्या भटा, आता जास्तच बोललास ना तर तुझ्या ह्या चमन गोट्यावर आहे ना म्हशीचा शेण घे आणि थापत घालेन, समजला ना? गप्प बस.
शिव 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 शिव, काय रे हे अभद्र बोलतोस? आणि काय रे उत्तमा, तुझं उत्तम हे नाव कोणत्या गाढवाने ठेवले कोणास ठाऊक?
शेणक्या भटा, विसरलास होय रे?
काय ते?
अरे तुझ्याच बापान नाही का माझी जन्म कुंडली काढला?
होय तर.
मग अरे त्याच्याशिवाय इथं भट होताच कुठं?
अरे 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 चिंचा, उत्तमा उत्तमा उत्तमा, निदान जनाची नाही तर मनाची तरी लाज राख.
अरे लागला लागला.
तुझ्यासोबत बोलायचे ना म्हणजे तू माझीच लाचून टाकशील हो.
कशी रे कशी?
बरं ते सांग, प्रथम मला हे सांग पाहू आधी भाई कुठे गेले ते?
सकाळी तातडीने निरोप पाठवला म्हणजे काहीतरीच महत्वाचे काम असणार.
हो हो हो.
तुला सांगतो, सकाळी जसा उठलो ना तसा अगदी धावत पळत धावत पळत आलो बघ इथे.
हा. अरे पण सकाळची 2 नंबरची विधी आटपून आलास ना, की नुसता उठलास आणि धावत सुटलास?
त्या उत्तमा उत्तमा, जास्त चोंबडेपणा करतोस की काय?
वय, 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 वय. हा.
अरे निदान माझ्या विद्याभ्यासाचा तरी मान राख.
कसं?
ते जाऊ दे, नरकात जाशील हो नरकात.
हा. अरे काय नरकात पाठवतो?
बरं ते जाऊ दे, प्रथम मला हे सांग पाहू आधी, माई कुठे गेले ते?
हा, जाऊ दे. काय ते?
एवढा सकाळ सकाळी तातडीने निरोप पाठवला म्हणजे अगदी काहीतरीच महत्वाचे काम असणार.
अरे शंभू भटा, आता तुझी चांगली चंगळ होणार आहे, चंगळ.
चंगळ?
हा.
कसली बरी चंगळ?
अरे कसला हा भट आहे?
अरे मी नाही समजलोस तू काय म्हणतोस ते.
अरे अमोल बाबूच भाईने लग्न करायचं ठरवलंय.
काय म्हणतोस काय?
हा, आणि त्याचाच मुहूर्त काढायला तुला इथं बोलवलंय.
अरे वा वा वा, तरी मला वाटलेच होते काहीतरी महत्वाचे काम असल्याशिवाय भाईंचा निरोप येईलच कसा.
अरे बोक्याला म्हावऱ्याचा वास येणार.
अरे अरे उत्तमा उत्तमा, जास्त चोंबडेपणा करतोस की काय?
वय, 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 वय. हा.
अरे माझ्या बरोबरीचा असलास म्हणून काय झाले? अरे निदान माझ्या विद्याभ्यासाचा तरी मान राख. तुला माहितीये ब्राह्मण कसा असतो ते?
काय ते? कसं रे कसं?
इकडे बघ, आता इकडे बघ, देवा समान असतो, देवा समान.
होय का? हा.
वाक पाहू खाली आणि कर पाहू प्रथम नमस्कार.
आता हा वाकायला सांगतोय तर वागतो बापडा.
वाक.
हरी हरी आणि शेंडक्या भटाचं पाय धरी.
सोड, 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 सोड. अरे धोत आहे तू. सोड, हो बाजूला, हो बाजूला, हो.
अरे निदान नमस्कार करायचा तो माणूस धर्मान नाही तर कर्मान तरी असायला पाहिजे ना नीट.
म्हणजे रे कसा?
अरे बघ, म्हणजे तू चिकटलेला पैसा सुद्धा धुवून घेणार असा लोभी भट.
काय
मग अरे ऐक ऐक कसं सांगतो बघ.
सांग.
गावात जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते तेव्हा खोबऱ्याच्या वाटीमध्ये गुळ असतो.
हो
तू काय सांगतोस?
बरोबर
खडी साखर. आता खडी साखर का सांगतोस ते पण सांगतो ऐक.
बरोबर. सांग सांग.
खोबऱ्यातला वाटीतला गुळ होतो पातळ, त्याच्यावरती पाया पडायला लोक येतात, ते अबीर गुलाल टाकतात आणि ते गुलाची लावतात कलर, आणि मग त्या खोबऱ्याच्या वाटीला डोंगळे चिकटतात.
अगदी बरोबर अगदी बरोबर अगदी बरोबर
मग ती वाटी तुला घरी घेऊन जाता येत नाही, आणि म्हणून तू गुळाऐवजी खडी साखर नेतो.
बरोबर अगदी. अरे अरे उत्तमा उत्तमा उत्तमा, जास्त चोंबडेपणा करतोस की काय रे?
बघा बघा.
तुझी बत्तीशीच काढून दे ना तोंडात.
काय माझी पत्नी जाऊ दे.
ते जाऊ दे, बरं मला हे सांग पाहू आधी, भाई कुठे गेले ते?
काय ते? हा, बाहेर गेले दुकानात.
दुकानात.
हा, म्हणाले शंभू भट आला.
भट भट
अरे भटजी म्हणाले शंभू भटजी आले तर बसव त्यांना.
असं म्हणतोस?
बस. हा बस बघू तिथं.
अरे ये शेंक्या भटा, अरे फुरफुर काय तिथं करताय?
काय
सकाळी साफ केलाय, बस तिथं.
असं म्हणतोस?
हा बस. एक तुझ्या मायला शेंक्या भटा, आता बस, तुझ्यासाठी मी फसकला दुधाचा चहा बनवून आणतो बघ. हा
अरे उत्तमा,
आता रे काय राहिलंय?
चहा आणतोस?
हो,
चहात मात्र दूध जास्तच घालू नाही, म्हणजे हाताकडता घेऊ नकोस.
इथे काय माझ्या घरी काय गाय नाही यायले?
तसे नाही रे, मला डायबिटीज आहे ना म्हणून म्हटले.
मग मग गोमूत्र टाकाव काय त्याच्यामध्ये?
जा जा, जसा असेल ना तसा जा.
हा हा, मग ऐक आता, दूध किती महाग झालंय माहित आहे का तुला?
किती
अरे तो अमूल 50 रुपये लिटर झालाय, मग तो महानंदाचा तो 60 रुपये लिटर झालाय.
काय म्हणतोस? बापरे.
हा, म्हणून जो काय आणेल तो पी, नको हवं असेल तर चालू पड.
बर बर, जसा असेल तसा आण.
हा
जा जा पळू, जा जा जा.
आणतो बरे, बस तिथं. हा
तुला दंडवत घालतो हो, दंडवत दंडवत हो, जा जा, दंडवत हो, दंडवत.
अरे शंभूशास्त्री, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कधी आला?
हे काय आताच
आणि असा दंडवत कोणाला घालताय?
हे तुमच्या घरातला ग्रह नाही लागला माझ्या पाठीशी, त्यास त्यास घालत होतो दंडवत.
आमचा उत्तम की काय?
हो तोच तो, नाव मात्र उत्तम पण गुण वाईट हो, फारच वाईट. म्हणतात ना रूप घोड्याचे आणि हूत गाढवाचे, त्यातलाच काय तो बेरका हो बेरका, डांबीस लेखाचा. माझ्या मागे नुसता हात धुवून लागलाय हो.
चालायचं, शेवटी मित्र ना तुमचा.
अरे मित्र काय म्हणतोस, लंगोटी यार म्हण, लंगोटी यार. लहानपणी माझी लंगोटी नाही सोडायचा, पण आता माझी कासोटी सोडायला पाहतोय. बर ते जाऊ दे, ते भाई नाही आले अजून. त्यांचा निरोप आला होता तुझ्या संबंधात, म्हणे लग्नाचा मुहूर्त काढायचा म्हणे. काय मग अमोलराव, मुलगी कुठली म्हणायची?
ते बाईने काही सांगितलं नाही का?
नाही,
अहो आपल्या शेजारच्या गावची.
शेजारच्या गावची. अहो म्हणजे अमोलराव शेजारच्याच गावी डोळा बिळा मारलेला दिसतोय. बर ते जाऊ दे, मुलगी शेजारच्या गावातली हे का आले, कुठे आणि हे कधी जुळाले सूत सगळे?
दूध वगैरे काही नाही हो. हे सगळं काय होतंय ना, ते सगळं बाईच्या मर्जीनुसार होतंय.
मग तरी मला वाटलेच होते बाईंच्या आज्ञेबाहेर तू जाशीलच कसा. बर ते असो, मुलगी मतलब शेजारच्या गावातली हे का आले, पण कुणाची मुलगी ते नाही सांगितलेस.
अहो आपल्या देवक्याचे काळे मामा,
देवक्यातले काळे मामा,
त्यांची पुतणी.
त्यांची पुतणी. अहो म्हणजे उर्मिला की काय?
वा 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 अमोलराव, फारच सुंदर, फारच सुंदर हो.
हे तुम्ही ओळखता की काय तिला?
हो म्हणजे काय?
अरे ओळखता म्हणून काय विचारता? अहो ह्या गावातली समधी कोंबडी, कुत्री, गुरा ढोरा, बायका, पोरा कोणाची आहेत ना ते पण सांगेल हा शेंक्या भटा.
उपटलास, उपटलास का मध्येच?
उपटलाच नाही, ही चाय आणले ती पी.
आण आण चहा आण पहिला आण. पटलास म्हणजे पी. काय रे उत्तमा, तुझ्या गावातल्या सगळ्या गाई गाभण आहेत की काय?
हा का रे बाबा?
नाही म्हणजे चहा जरा दूध कमीच घातलेले दिसतंय.
अरे आज आमच्या गायीन दूधच दिला नाही,
मग
शान तेवढा दिला टोपली.
उचल उचल, जा जा घेऊन जा, जा जा
उत्तमा, उत्तमा,
अरे काय शान नव्हता टाकला त्याच्यात.
पाहू, जा जा पाहू, जा जा.
उत्तम.
बर ते जाऊ दे. तर मी कुठे होतो? उर्मिलेबद्दल. तर मी म्हणतो अमोलराव, मुलगी मात्र सुलक्षणी हो. हिरा जसा कोंदणात बसावा ना तसा या तुमच्या घराण्यात शोभून दिसेल. बरं ते जाऊ देत, वेळ जातोय, भाई नाही आले अजून कसे?
तुम्हाला कुठे बाहेर जायचंय का?
तो त्या नारवाकडे पूजा आहे ना, म्हणून जरा घाई करतो.
ए शेंक्या भटा, आता 12 गावचं बाकी ते तर सांगून बसू नको, समजला ना? इथं चांगला मुहूर्त काढा आला तो काढ, नाही तर चालतो हो बघू.
ते तू मला नको सांगूस रे, गावातल्या सगळ्यांचे सगळे मुहूर्त मीच काढतो हो.
हा
तू जा रे पौवा, जा.
अरे काय करणार हा गाव सर्व? ह्या गावात हा एकच भट. हा
तू जा रे जा, नाही तर तुझ्याच लग्नाचा मुहूर्त मी अमावस्येला काढीन बघू. जा
अरे आधी त्यांचा चांगला मुहूर्त काढ, माझा बघू नंतर.
तू जा रे आज जा. बर ते जाऊ दे, ते भाई कसे नाही आले अजून? पंचांग पाहून मुहूर्त काढला असता. बरं असो.
कुठे बाहेर जायचंय का?
हो त्याच नारवाकडे पूजा आहे ना, म्हणून जरा घाई करतोय. बरं असो असो. मग अमोलराव, हुंडा किती घेतलात?
हो शंभू शास्त्री, अहो हुंडा कुणी घ्यायचा असतो? जे गरीब लोक असतात, जे ऐत खाऊ असतात आणि जे गरिबांना लुटणारे जे निर्दयी लोक असतात ना, अशा लोकांनी हुंडा घ्यायचा असतो. आता आमच्याकडे भरपूर धनदौलत, शिवाय भाईसारखा देव माणूस भाऊ म्हणून लाभलाय, त्यामुळं असल्या हुंड्यारूपी पापी पैशाची गरज नाही आमच्या घराला.
वा वा वा, शब्बाश अमोलराव शब्बाश. तुमच्यासारख्या विचाराची मुलं या समाजात हवी तरच काय ती कपटपंची हुंडा पद्धत बंद होईल हो. आता मी तुला विचारले त्याचा राग नको माणूस. बर असो, तुझा निर्णय अगदी मला मनापासून आवडला. बरं ते जाऊ दे, ते भाई कसे नाही आले अजून?
काय शंभू शास्त्री,
आले आले. नमस्कार भाई, नमस्कार.
काय एवढ्यातच थकलात वाटतं?
नाही हो, अजूनही ताट आहे हो, ताट आहे.
नाही, वाकलेले दिसताय म्हणून म्हटलं.
ते आता चालताना थोडा वाकलेला दिसतो, ते काय वयाप्रमाणे नाही, भिक्षेची झोळी असते ना पाठीवर, म्हणून थोडा वाकावं लागतं.
बर,
भाई, शंभू भटजींना जरा घाई आहे जायची.
म्हणजे फार वेळ वाट पाहावी लागली का माझी?
हो, तशी थोडीफार जास्तच हो.
बरं, उत्तमने चहा वगैरे दिला की नाही?
ओ भाई, आता तुमच्या घरी यायचं आणि नुसतंच पाणी प्यायचं असं होईल का? दिला हो दिला, त्या उत्तमनी उत्तम चहा दिला.
बर बर, आपण मुख्य विषयाकडे वळू. पंचांग आणलायस ना?
आता हे काय विचाराने झाले का भाई?
काढ तो पंचांग बाहेर.
हाय हो हाय, अगदी नाव्याच्या वस्त्राप्रमाणे झोळीतच घेऊन फिरावं लागतं. हाय.
शास्त्री, उत्तमला सांगू का मग असं काही चहा आणायला?
नको नको नको, आताच नाही झाला का तो उत्तम चहाचा उत्तम चहा, चव देखील तोंडावरची गेली नाही. असं असं.
बरं, काढ पाहू पंचांग.
हो
आणि हे बघ, गोरस असा मुहूर्त काढ आमच्या अमोलच्या लग्नात. आणि हो, मुलीचे नाव उर्मिला आहे बरं का?
हो भाई, त्या याबद्दल या अगोदरच सगळी माहिती मला मिळाली.
ती कशी काय?
ते अमोलराव.
भाई, तुमचं चालू दे, मी दुकानात जातो, नाहीतर उशीर होईल.
हा बर जा.
आता भाई मी काय म्हणत होतो, कोणत्या महिन्यात मुहूर्त काढू म्हणताय?
हा, साधारणतः एक वैशाख महिन्यातला असला तरी चालेल.
वैशाख महिना. वैशाख महिना, वैशाख महिना गुरुच्या अस्ता असल्यामुळे आणि वैशाख हा अधिक मास असल्यामुळे मुहूर्त नाही.
मुहूर्त नाही?
आहेत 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 आहेत.
अहो काय शंभू शास्त्री, मुहूर्त आहेत काय नाहीत काय?
अहो त्याचे काय आहे ना भाई, वैशाख हा अधिक मास असल्यामुळे सुरुवातीला मुहूर्त नाही, पण शेवटी शेवटी गोरस एक असा मुहूर्त आहे, 24 जून, सगळे ग्रह अनुकूल.
बर. हा हा,
मी म्हणतो भाई, या तारखेला मुहूर्त काढायला हरकत काहीच नाही.
ठीक आहे शंभू शास्त्री, मग आपण पुढच्याच आठवड्यात साखरपुडा उरकून घेऊ.
हो अगदी नक्की,
हो, म्हणजे कसं पुढच्या तयारीला आपल्याला लागायला नको.
अगदी नक्कीच.
काळे मामांना मी आजच फोन करून कळवतो.
हो नक्की कळवा. हो
हे बघ शंभू, तुझ्या सांगण्यानुसार हा मुहूर्त मी नक्की करतो. आमच्या अमोलचं लग्न कसं दाम गवळात आणि थाटामाटात व्हायला हवं, अगदी कोणतंही विघ्न न येता.
हो अगदी नक्की,
आणि समजा विघ्न आलंच तर?
नक्कीच नक्कीच.
कोण रुपेश, काय बोलतोयस काय तू हे? शुद्धीत तरी आहेस ना? आणि या घरी यायची हिंमत कशी केली?
अरे हिंमत करूनच यावं लागलंय मला इकडे, कारण हे घर मातीमोल होऊ नये हे लग्न करून, यासाठी धाडस केलं इथे येण्याचं.
अरे असं घडलंय तरी काय?
घडलं नाही, काही घडलं नाही, पण घडणारे मात्र हमखास असा ठाम विश्वास वाटतोय मला बाई.
असं काय घडणार आहे आणि कसला विश्वास वाटतोय तुला?
सांगतो, सारं काही सांगतो. त्या काळे मामांच्या पुतणीशी म्हणजे त्या दुर्मट उर्मिलेशी जर का अमोलचं लग्न झालंच तर नको नको, उगाच तुम्हाला त्रास नको, येतो मी.
हा रुपेश, तुला असं अर्धवट बोलून जाऊ देणार नाही मी. काय घडलंय ते खरं खरं सांगून टाक. का आमचं सुख पाहावत नाही म्हणून दुधात मिठाचा खडा टाकायला आलास इथे? हे बघ अमोल, काय घडलंय ते खरं खरं नीट सांगून टाक त्या काळे मामाच्या उर्मिलेबद्दल.
तिनं माझा अपमान केलाय, या रुपेशचा अपमान केलाय.
तुझा अपमान आणि तो रे कशाबद्दल?
हो, अरे ते सांगण्यासाठी आलो मी इथे. आणि मी तिला लग्नाची मागणी घातली होती आणि म्हणूनच मी तिला लग्नाची मागणी घातली होती, पण तिने मला नकार देऊन माझा स्वाभिमान दुखावलाय. मी पेटून उठलोय त्यानं, मी तिला सोडणार नाही.
रुपेश, अरे प्रत्येकाची पसंती प्रत्येकावर अवलंबून असते. तिचा विचार वेगळा असेल कदाचित, पण म्हणून तुला राग येण्याचा अधिकार काय?
भाई, तिने नुसतं मला नाही म्हटलं असतं ना तरी चाललं असतं, पण त्यासाठी मला वाटेल ते बोलण्याचा तिला काय अधिकार?
असं काय बोलली तुला ती?
अरे तिने मला अनेक घाणेरडे विशेषण लावली आहेत. चोर, लुच्चा, मवाली म्हणून हेटाळणी केली तिने माझी.
अरे मग त्यात तिचं तरी काय चुकले? बरोबरच ना ती बोलली.
ए ए भटा, जास्त काय बोललास ना त्या पंचांगासहित नदीत बुडवीन तुला. चल चल कुठे गेला, चल.
येतो.
रुपेश, अरे काय चाललंय काय हे?
भाई, तू जर अमोलचं लग्न उर्मिलेशीच करणार असेल ना तर माझ्यासारखं दुसरं वाईट कोणी नसेल हे लक्षात ठेव. अरे तिच्याशी जो पण लग्न करेल त्याला माझं आव्हान असेल. अरे घरादारासहित माती मोल करीन अशी प्रतिज्ञा आहे माझी.
हे बघ, अरे तू बोलतोयस काय याची शुद्ध तरी आहे का तुला? उर्मिला आणि अमोलचं लग्न झालं तर असं कोणतं संकट येणार आहे आमच्यावर?
भाई, तू जर अमोलचं लग्न उर्मिलेशीच करणार असेल ना तर तुझी आणि माझी दुश्मनी होईल कायमची, समजलं? अरे मला तुझ्याशी दुश्मनी करायची नाही. तिने माझा अपमान केलाय, या रुपेशचा अपमान केलाय, मी तिला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.
रुपेश, मी काळे मामांना शब्द दिलाय आणि भाई देशमुखचा शब्द म्हणजे शब्द.
भाई, तू जर वाघाशी टक्कर घेत असेल ना तर याचा पश्चाताप होईल तुला.
रुपेश, अरे वाघाची काकडी पांघरलेली कितीतरी लांडगी फिरत असतात, पण त्यांना गरकाळी नाही फोडतायत वाघासारखी.
हो का?
त्यांना फक्त ऐकू येतं ते लांडग्यांचं ओरडणं.
हो का? भाई, साला अजूनही शाना हो आणि ठरलेलं लग्न मोडून टाक. हे बघ, मला तुझ्याशी दुश्मनी करायची नाही, तिनं माझा अपमान केलाय म्हणून सांगतोय. आणि हे जर लग्न झालं ना तर माझ्यासारखा दुसरा वाईट कोणी नसेल हे लक्षात ठेव.
रुपेश, आता तूही नीट लक्षात ठेव. आणि अमोल आणि उर्मिलेचं लग्न होणार ठरलेल्या वेळेतच आणि ठरलेल्या मुहूर्तावरच.
ठीक आहे, ठीक आहे. अरे तुला माझं ऐकतच नाही ना, ठीक आहे. अरे आणि मला तुझ्याशी दुश्मनी करायची नाही तरी सुद्धा तू अमोलचं लग्न उर्मिलेशीच करणार असंच आहे ना? ठीक आहे, पण आता माझा खेळ तुझ्याशी सुरू होईल, लक्षात ठेव. आणि भाई, तू साला अमोल आणि उर्मिलेचं लग्न करून तर बघ. साला ज्या दिवशी हे लग्न करशील ना त्या दिवसापासून तुझं सौभाग्य धोक्यात असेल याची जाणीव ठेव.
रुपेश,
<laughs> साला तू आता अमोल आणि उर्मिलेचं लग्न करायचं आणि माझा तमाशा काय असतो ना तो साला तुझ्या उघड्या डोळ्यांनी पाहायचा. अरे नाही तुझ्या आयुष्याचा उद्ध्वस्त केला ना तर नावाचा रुपेश नाही मी.
अरे हे बघ रुपेश, तू ही कान उघडे ठेवून नीट ऐक. अमोल आणि उर्मिलेचं लग्न होणारच आणि ते सुद्धा ठरलेल्या मुहूर्तावरच.
भाई.
रुपेश.